आदर्शमध्ये राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न. कुर्डवाडी येथील आदर्श पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनद्वारा प्रसारित राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील हे उपस्थित होते. तसेच वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय कुर्डवाडीच्या doctor Sunanda Randhave, doctor Neeta Jingale, doctor Tikone, doctor Dhotre, doctor Pradyumna Satav, doctor Sagar Patil, doctor Tamboli, doctor Shinde, doctor Todkar, doctor Memane, संस्थेचे सचिव दयानंद सुरवसे, संस्थेच्या संकल्प संचालिका सौ पूजा सुरवसे, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विद्येची देवता सावित्रीमाई फुले व आयुर्वेदाचे जनक धन्वंतरी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील यांनी आपल्या मनोगतातून म्हणाले की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आजच्या काळात आरोग्य जपणं ही फार मोठी काळाची गरज आहे, असा विचार त्यांनी आपल्या मनोगतातून मांडला. त्याचबरोबर अध्यक्षीय भाषणामध्ये अमोल सुरवसे यांनी विद्यार्थ्यांनी आरोग्य जपणं किती गरजेचे आहे आणि शासनाचे झिरो ते अठरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांची मोफत तपासणी व मोफत औषध उपचार या कार्यक्रमाचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रद्युम्न सातव यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक गणेश ठवरे व धनंजय चोपडे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार संस्थेच्या प्रकल्प संचालिका सौ पूजा सुरवसे यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.